तुम्हालाही घरात दिसली असेल पाल तर तुमचेही चमकेल नशीब, कसे ते जाणून घ्या. सध्याचे युग हे तंत्रज्ञानाचे आहे. यामुळे अनेकजण आपल्या चांगल्या भविष्यासाठी खूप धावपळ करत असतात. अनेकांना आपल्या सोबत भविष्यात काय होणार हे जाणून घेण्याची फार उत्सुकता असते. जर तुमच्या घरात तुम्हाला पाल दिसली तर तुमचे नशीब बदलू शकते. काही जण पाल दिसताच तिला मारून टाकतात तर काही जण तिला पळवून लावतात. जर तुम्हीही असे करत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. कारण ज्योतिषशास्त्रात पालीला शुभ मानले आहे. याच पालीमुळे तुम्ही धनवान होऊ शकता. कसे ते पहा. ज्योतिषशास्त्र अभ्यासकांच्या मतानुसार घरामध्ये पाल असणे हे अतिशय शुभ लक्षण आहे. पाल घरातील माश्या, डास तसेच इतर कीटक खाऊन घाण काढून टाकते, तर दुसरीकडे तिचे दिसणे पैशाच्या आगमनाचे संकेत देते. सकाळी उठल्याबरोबर घरात पाल दिसली तर त्यातून खूप मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. जर सकाळी घराच्या फरशीवर पाल फिरताना दिसली तर नक्कीच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊन उत्पन्न वाढते. मंदिरात पाल दिसणे. घरातील पूजास्थान किंवा पूजागृहात पाल असणे हे लक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक असून जर घराच्या ज्या कोपऱ्यात पाल दिसली नाही तर ती पूजेच्या ठिकाणी दिसत नाही, हेही तुम्ही लक्षात घेतले असेल. पूजेच्या खोलीत पाल असते त्याठिकाणी अखंड लक्ष्मीचा वास असतो आणि कुबेराचे भांडारही त्या घरासाठी उघडतात. त्यामुळे जर तुम्हाला पूजागृहात पाल दिसली तर चुकूनही तिला तिथून हाकलून देऊ नका. दिवाळीच्या रात्री पाल दिसणे. दिवाळीच्या रात्री पाल दिसली तर त्याचे नशीब खुलते आणि येणारा काळ त्या व्यक्तीसाठी अनेक प्रकारच्या आनंदाची बातमी घेऊन येतो. पाल अंगावर पडण्याचाही असतो वेगळा अर्थ. जे लोक पालीला पाहताच घाबरतात, तीच पाल माणसाच्या अंगावर पडली तर काय होईल? शकून शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर पाल पडली तर त्या व्यक्तीच्या नशिबात राजयोग तयार होतो. कोणत्याही कामात हात घातला तरी त्या व्यक्तीला यश मिळतेच.